नमस्कार शेतकरी बंधूंनो, खरबूज पिकाची फेब्रुवारी महिन्यात लागवड करून आपण लाखो रुपयाचा नफा सहज कमवू शकतो. फक्त खरबूज पिकाची लागवड आणि मिळणारा बाजारभाव याचा संबंध आपल्याला व्यवस्थित साधता आला पाहिजे. त्याचबरोबर खरबूज पिकाची लागवड करत असताना खरबूज पिकामध्ये येणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या अडचणी आहेत, या अडचणी जर आपल्याला व्यवस्थित प्लॅनिंग करून सोडवता आल्या तर निश्चितच आपल्याला 60 दिवसाचं खरबूज पिकाचं प्लॅनिंग, मेगा प्लॅनिंग व्यवस्थित करता येऊ शकतं. आणि ह्याच संदर्भामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. शेतकरी बांधवांनो, खरबूज पिकाची लागवड फेब्रुवारी महिन्यामध्ये करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फेब्रुवारी महिन्यामध्ये खरबूज पिकाला मिळणारा दर हा आपल्या पिकाला व्यवस्थित मिळेल का नाही हे सगळ्यात पहिलं शोधून घेणं गरजेचं आहे. तेव्हा खरबूज पिकाचा विचार करताना की इतर राज्यांमध्ये खरबूज पिकाला केव्हा मागणी असते हे शोधून घेणं गरजेचं आहे. जर आपण इतर राज्यांचा विचार केला ती बऱ्याचदा फेब्रुवारी महिन्यामध्ये इतर राज्यांमध्ये लगन सराईचा हंगाम सुरू होतो आणि या लगन सराईच्या हंगामामध्ये बऱ्याच भागामध्ये फळ पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या काही येणाऱ्या लग्नांच्या तारखा असतील या तारखांचा विचार करून जर खरबूज पिकाची लागवड केली तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीचा दर मिळू शकतो. त्याचबरोबर इतर राज्यांमध्ये कमी होणारी थंडी किंवा किती प्रमाणामध्ये थंडी आहे याचा अंदाज घेऊन सुद्धा तुम्ही खरबूज पिकाची लागवड करू शकता. कारण थंडीमध्ये ज्यावेळेस ज्या राज्यांमध्ये थंडी असते किंवा आपल्याही विभागामध्ये जर थंडी मोठ्या प्रमाणामध्ये असेल, ही जे काही वेली पिकं असतात ज्यामध्ये कलिंगड असेल, खरबूज असेल किंवा कारली असेल किंवा भोपळा असेल, यासारखी वेली पिकं थंडीच्या हंगामामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढत नाही किंवा चांगल्या पद्धतीनं त्याला फुल सेटिंग असेल किंवा फुल सेटिंग व्यवस्थित होत नाही. म्हणून इतर राज्यांची थंडी जर जास्त असेल आणि त्याच तुलनेत आपल्याकडं थंडी कमी व्हायला सुरुवात झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही खरबूज पिकाची लागवड करायला हवी. शेतकरी बांधवांनो, खरबूज पिकाची व्यवस्थित नफा मिळवण्याच्या दृष्टीने हे 2 ते 3 मुद्दे मी तुम्हाला सांगितले. या गोष्टींचा विचार करून निश्चितच तुम्ही या फेब्रुवारी महिन्यामध्ये खरबूज पिकाची लागवड करू शकता. त्याचबरोबर खरबूज पिकामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होतो, खरबूज पिकानंतर येणारे जे काही पुढे जाऊन व्हायरस सारखे रोग आहेत किंवा रस शोषक किडींचा जो काही प्रादुर्भाव खरबूज पिकामध्ये होतो, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही खरबूज पिकाची लागवड केली असेल तर लागवड केल्यानंतर 10 दिवसानंतर तुम्ही कव्हर क्रॉपचा विचार करू शकता. 10 दिवसानंतर कव्हर क्रॉपचा वापर करून पुढील 20 ते 25 दिवस या आपल्या प्लॉटमध्ये हे कव्हर क्रॉप तुम्ही ठेवून नंतर ते काढून घेऊ शकता. या दिवसामध्ये तुमच्या प्लॉटवर रस शोषक किडींचा प्रादुर्भाव थोडासा कमी झालेला तुम्हाला दिसेल किंवा झाडाची वाढ खूप चांगल्या पद्धतीची झालेली दिसेल. अशा परिस्थितीमध्ये खरबूज पिकामध्ये नागाळीचा प्रादुर्भाव होण्याची थोडीशी शक्यता असते. त्यासाठी जर तुम्ही व्यवस्थित ड्रिचिंग केलेली असेल किंवा जमिनीतून एखादं काम करणाऱ्या कीटकनाशकांचा वापर जर केला तर या नागाळीवरती सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. यामध्ये तुम्ही स्लेअर प्रो असेल किंवा डेंटासो असेल किंवा ॲडमायर असेल किंवा कॉम्प्युटर असेल यासारख्या कीटकनाशकांची लागवडीनंतर 8व्या ते 9व्या दिवशी याची एक ड्रेजिंग केली, नागाळीवरती सुद्धा तुम्हाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, 20 ते 25 दिवसानंतर तुम्ही जेव्हा कव्हर क्रॉप काढतात त्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये एकसारखी फुलं तुम्हाला लागलेली दिसतात, पण या एकसारख्या फुलांमध्ये चांगल्या पद्धतीची सेटिंग होणं गरजेचं असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये प्लॉटमध्ये मधमाशींचा वावर आहे की नाही किंवा आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी व्यवस्थित दिसते का नाही याचा शोध घेणं तुम्ही गरजेचं आहे. जर तुमच्या खरबुजाच्या लागवडीनंतर जर तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी व्यवस्थित असेल तर तुमच्याकडे खूप चांगली एकसारखी सेटिंग होण्याची दाट शक्यता असते. जर अशी परिस्थिती तुमच्याकडे नसेल तर निश्चितच तुम्ही या प्लॉटमध्ये मधमाशीचे जे काही सापळे असतात किंवा मधमाशीची जी काही पेटी असते याचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, या पुढील दिवसामध्ये खरबूज पिकाचं शेड्यूल सांभाळत असताना किंवा शेड्यूल त्याचं प्लॅनिंग करत असताना त्यामध्ये तुमचं फवारणीचं नियोजन असेल, तुमचं पाणी नियोजन असेल किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या तीन घटकांवरती खरबूज पिकामध्ये परफेक्ट पद्धतीनं काम होणं गरजेचं असतं. अन्नद्रव्यांच्या बाबतीत जर विचार केला की खरबूज पिकाला जितक्या चांगल्या पद्धतीचा वेल तुमचा डेव्हलप होईल तितक्या चांगल्या पद्धतीनं तुमच्या जे काही फळ सेटिंग होणार आहेत किंवा जे काही फळांना पुढे जाऊन आकार मिळणार आहे की फळांना वजन मिळणार आहे यावरती ते तुमचा जितका चांगला वेल डेव्हलप झालेला असेल ह्या डेव्हलप झालेल्या वेलावरतीच तुमचा ह्या पुढील गोष्टी अवलंबून आहेत. आणि हे वेल डेव्हलप होण्यासाठी तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित पाणी नियोजन होणं गरजेचं आहे. त्या पाणी नियोजनाबरोबरच अन्नद्रव्य व्यवस्थापन होणं सुद्धा गरजेचं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्ही नत्रयुक्त खतांचा वापर करू शकता. त्यामध्ये 13-0-45 असेल, 12-61 असेल किंवा 19-19 असेल यासारख्या ग्रेडचा वापर करू शकता. पण पुढे जाऊन तुम्हाला फळाची पक्वता येण्यासाठी किंवा फळाला जाळीदारपणा येण्यासाठी किंवा फळाला गोडी येण्यासाठी जो काही शेवटच्या टप्प्यामध्ये पोटॅशचा वापर होतो, पण खरबूज पिकामध्ये तुम्ही सुरुवातीपासून जर पोटॅशचा वापर जर व्यवस्थित ठेवला निश्चितच तुम्हाला ज्या पुढे जाऊन शेवटच्या टप्प्यामध्ये अडचणी येतात या अडचणींना कुठंतरी त्यावरती पर्याय शोधता येणार आहेत किंवा त्याच्यावरती मात करता येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, त्यामुळे खताचं नियोजन करताना किंवा खरबूज पिकामध्ये NPKचं नियोजन करताना हे 2 ते 3 तुम्ही मुद्दे व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी देताना थोडंसं वापसा कंडिशनमध्येच पाणी द्या, पण ह्या NPK nitrogen आणि पोटॅश बरोबर सुरुवातीच्या 25-30 दिवसाच्या किंवा 40-45 दिवसाच्या कालावधीमध्ये प्लॉटमध्ये फॉस्फरसची मात्रा सुद्धा व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. जर पानांना व्यवस्थित काळोखी असेल किंवा पानं व्यवस्थित असतील तर अशा परिस्थितीमध्ये 1, 2 किंवा 2 मायक्रोटनची फवारणी सुद्धा तुम्ही खरबूज पिकावरती घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, जर कव्हर क्रॉप जर टाकलेला असेल तर प्लॉटमध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव थोडासा कमी होतो, पण शेवटच्या टप्प्यामध्ये व्यवस्थित पानं टिकण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. जर तुमच्याकडे पानं व्यवस्थित टिकलेले असतील तर निश्चितच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं खरबूज पिकाचं उत्पादन शेवटच्या टप्प्यामध्ये मिळू शकतं. आणि जो काही पुढे जाऊन शेवटच्या टप्प्यामध्ये खरबूज पिकामध्ये विल्ट असेल किंवा मररोग आहे याचा प्रादुर्भाव खूप लवकर होत असतो, याची सुद्धा थोडंसं शेवटच्या टप्प्यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे खरबूज पिकामध्ये फुलधारणा वेळेवर झाली आणि त्यानंतर सेटिंग वेळेवर झाली तर 60-65 दिवसामध्ये खरबूज पिकाची हार्वेस्टिंग येत असते. पण काही कारणाने तुमच्या प्लॉटमध्ये एकसारखी सेटिंग झाली नाही, एकसारखी फुल सेटिंग झाली नाही, अशा परिस्थितीमध्ये तुमचा हा हार्वेस्टिंगचा जो कालावधी हा थोडासा वाढतो. आणि ज्या शेवटच्या टप्प्यामध्ये खरबूज पिकाचं असेल किंवा कोणत्याही पिकाचं एक लाईफ सायकल असतं आणि हे लाईफ सायकल एक 60-65 दिवसामध्ये खरबूज पिकाचं पूर्ण होतं. पण शेवटी जसा आपला कालावधी वाढत जातो तशी जे का वेलीतला हेल्दीनेसपणा असतो हा कमी व्हायला सुरुवात होत असते. म्हणून शक्यतो खरबूज पीक लागवड केल्यानंतर 60-65 दिवसामध्ये तुम्ही खरबूज पिकाची हार्वेस्टिंग होईल यासाठी प्रयत्न करायला हवे. यासाठी तुम्ही व्यवस्थित जे मी काही पाणी नियोजन सांगितलं, अन्न द्रव्य व्यवस्थापन सांगितलं, याचं तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर तुमच्या प्लॉटमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये नेमेटोडचा प्रादुर्भाव आहेत का मररोग आहेत या गोष्टींचा विचार करून तुम्ही खरबूज पिकाचं शेवटच्या टप्प्यामध्ये नियोजन करायला हवं. बऱ्याच वेळा मररोग असेल तर तुम्ही मॅटेलिक्झिल असेल किंवा रोडोमिल असेल किंवा एलियट असेल या बुरशीनाशकांचे ड्रिचिंग तुम्ही करू शकता किंवा ड्रीपमधून याचा वापर करू शकता. किंवा जर तुमच्याकडे नेमेटोड असेल किंवा तुमच्या जमिनीमध्ये नेमेटोडचा प्रादुर्भाव होत असेल तर अशा प्लॉटमध्ये तुम्ही निंबोळी पेंटचा वापर हा बेसल डोसमध्ये जर केला तर निश्चितच त्याचे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतील. शेतकरी बांधवांनो, ह्या 5 ते 6 गोष्टी मी ज्या सांगितल्या आहेत या जर तुम्ही तुमच्या खरबुजाच्या प्लॉटमध्ये जर व्यवस्थित इम्प्लिमेंट केल्या तर निश्चितच तुम्हाला खरबूज पिकामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल आणि हा जो काही 60 दिवसाचा मेगा प्लॅन मी तुम्हाला सांगितला हा तुमचा यशस्वी होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कॉमेंट्स करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा या चॅनलवरती नक्की भेटूया. नमस्कार.